ए त्या ए नालायका ए
अरे मामा, अरे दुसरी गाडी.
ए यो बाबो यो बाबो ए पर्या ए वाट पाहत असेल माहिती पाहुणे.
ए, अरे दु- दुसरी गाडी. ए, ए, पळले.
उतर ना. चला.
चला मामा, चला पटकन. नवरदेव कुठं चालला पुढं?
ए, थांब ना.
हे कोण आहे?
ओ ये बा, ओ पाहुणे कुसाळे उठा ना.
उठा.
उठा उठा.
उठ रे बाबा. ए या.
काय झोपले काय काय?
काय शिरपतराव, आम्हाला नुसता फोन केला, साथ केला.
हा?
हा? पाव- पाहुणे घेऊन आलो तर तू असा झोपेल.
राम राम.
राम राम.
अ, राम राम. हे पाहुणे दारू पेलले काय?
आम्हालाच माहिती हो पाहुणा पेटय काय.
अहो तो पेतो सकाळी कधी कधी.
हा का?
हा.
अहो पण आज पाहुणे येणार आहेत हा.
हा.
नाईन्टी गिऱ्हाईक आहे का?
नाईन्टी आहे, पण पोरगी चांगली आहे. आपल्याला काय घेणं आहे? पोरगी पुरीची घेणं आहे ना.
अरे पण तू आताच आपण आलोय तर तो दरवाजात आडवा पडेल हे. हा, कसा समज करायचा?
संबंध पोरगी पाहून घे बाबा, आणि परत अं, हे राग नका करू माझ्यावर.
हो. अहो मी काय म्हणते, आपल्याला पोर पाहिजे ना. येई बॉशी, काय करायचंय तुम्हाला? उठवा त्याला हात धरून.
कोण आपण?
अहो, उठवा ना, आलोय पाहुणे.
ए अरे उठव ना.
मी उठितो, तुम्ही थांबा.
उठा.
ए यायला का रे, तुला फोन करून सांगितलं येऊ नको आज, तर तू जे करायचं तेच केलं. हा.
काय बरं चेटी कुठे पाहुण्याची काय कुठे चाललंय?
ए नीटकर गाड्या चड्डी, काय माझं नाव घालवशील तू?
हा?
ते मला
बरं आपण कुठं बसायचं?
सांगतील तसे बसवतील आता आपल्याला. आपण कुठे बसायचं आता? आपण आपल्या घरी येईल का?
घर घर कोणतं आहे यांचं?
गोडे गोडे
घर कोणतं आहे यांचं?
येत घरी ना.
चटण बस झालं पाहुण्याला.
पोरगी काय?
टाक.
पाहुणे नाही पाहुणे.
हं, आत राही.
फक्त संबंध होऊ दे, मग तो आका पाहतो.
अहो संबंध होईल. अहो पोरगी एकदम अं, सोनं आहे सोनं.
अरे पाहुण्यानं जर पेल मध्ये आम्हाला गोडी लावली मग काय करायचं?
हा. त्याला जबाबदार मी आहे ना.
तो तो ठीक हा.
मी जबाबदार आहे त्याला.
तुला माहिती ना मामाला काम कसं आहे?
त्याला जबाबदार मी, त्या त्याला मी दाखवून देईल.
हा मग चाल.
ए मा मामा इथं का आलो आपण?
बर पाहतो चाल. अहो, आ- तुम्ही पाहा ना कसं काय आहे.
इथं आपण कशाला आलो?
आपण सोयरीक जमावायला आलोय.
हा, मग
मग ते तेच काम करा. ते बाकी सोडून द्या.
अहो तुमची तोंड बंद करा ना जराशे.
घ्या बसून.
पोरगी बघायला आलो का घोडे लावायला आलो इथं आपण? हा
आणि हे ते हे पाहुण्याजवळ बसा तुम्ही, ते वाशीवर
हा ना.
हो
ए, ए, उ- उठून बैठ ना बाबा, काय तू मा- माझं नाव काढून राहिला.
पोरगी बघायला आलो का? एक असं काय आजारी पेशंट वाटू राहिलंय मला.
जाऊ दे भाऊ आता गप्प बस आता.
ए
पोरगी बघायला आलोय, पाहुणे कसं टाकाटाक राहावं हा, असं वाटतं आजारी पेशंट आहे.
अरे गप ना बाबा, काय करायचंय तुला?
सुहास सुहास तुला एक सांगू का मी? हे बाय, काही काही लोक आहे ना अशा राहत्या, म्हणजे डुकर कसं आहे, तुम्ही किती आंघोळ घाल ते गटरीत जाणारच.
जाऊ दे, जाऊ दे.
हा बरोबर.
आलं का लक्षात? तसं नाही डुक्कर वाटतंय मला.
बरं मी काय म्हणतो पाहुणे,
ते काय काय काय
हा
काय घेणार का तुम्ही?
हा आम्हाला नाईन्टी नाईन्टी पाजा काही घेणार का? अ, चहा पाणी काही असतो का नाही पद्धत?
ए, चहा सांग जाऊन. चहा चहा नाही, चहा घ्यायचा आहे का?
अहो
चहा घ्यायचा आहे का? का थंडगार सांगू?
अरे त्यालाच कोणी नाईन्टी पाहिजे तर बरे होईल असं वाटू राहिलं मला. याचा काय चहा पितो इकडं?
का पण नाही नाही, सांगा सांगा ते काय करे
हा?
गोडे पाहुणे आले, पाणी आण.
काय?
अरे कोण आणली अवदास होतो?
आता दोन महिने झाले तेव्हा केली नाही.
दोन महिने झाले तेव्हा केली.
हा.
शांती काय काय?
हा अहो तुम्ही गब्बासा पाहुणे पाहायला आले ना इड.
हे बा,
अरे पण याला कळवा कडे आपल्याला.
अहो जाऊ द्या, गब्बासा हो तुम्ही.
ए मामा, ए मामा सोड ना.
मा- माझे लय आलो होतो ते जेवणा खावणं ते.
हे बाय मामा, रोज हातानेच करायचं, म्या करायचं ते नाही करायचं. आणि सगळ्यात मोठं भाऊ भांडे कुंडे घासायला आमच्या घरात कोणीच नव्हतं म्हणून ही आणली करून.
अरे पण मग तो आपल्याला पटलं का असं?
मा
क- कमीत कमी बा दाजीला बहिणीला सांगायचं काम आहे ना. हा तुम्ही गच्ची जाऊ करून येता का?
अहो
हो मी जाऊ घरी.
तू थांब रे गपचीप.
नाही नाही तुम्ही तुमचेच भांडत राहा.
ए अरे पैसे पैसे बाबा.
हा?
सुहास दोन मिनिटं.
अ, दाजी चुप, गप्प बसा ना.
अरे याच्या मुखात तो मामाच्या मुखात दात नाही राहिले.
अहो
हा बायका करतो किती?
अहो
अहो आपल्या पोराचं पाहणार कायला भुकत बसते?
माझं लग्न जमायला आले का तुमचंच भांडण करायला आले तुम्ही?
अहो ते का पाय एकदा बाबा.
मी काय म्हणतो,
हा
ताई गप्प बसवा ना याला.
काहीतरी आणाय सांगा ना बैठकीला.
याला आणा बरं एखादा खांबा, नाही तर इथंच करीन बरं का लांबा मी.
ए, अरे मी काय माहिती ते पोराजवळ हे पाहुणं खांबा मागू राहिले.
ए थांब बाबा. हा. ए इकडे येत इकडे बैस तू. त्या बाई माझ्यावर ते ना सगळी मूर्ती देते बाबा.
बरं मी काय म्हणतो, तुमची सरंजाम मी टाकतो, एखादा ढोकळा घेतो ना.
ए, अरे उठ ना.
घुशी आणू घुशी.
नव्वद वाजे फोन
नाही नाही, नवरदेवाचे कोणाचे नाही.
हॅलो
म्हणजे अजून एक पोरग यायला राहिलं काय बघायला?
काय माहिती.
हॅलो,
दादाला तर नाही ना?
लवकर ये लवकर ये.
दादा
मी तर
पोरीचं पोरीचं ए काय बा- दादा
हा?
पोरगी
पोरीचं बापच आहे का म्हणा? का दलाल नाही ना?
पुरीचा बापच आहे.
दलाल नाही ना?
मग सगळी चौकशी करून गेलो होतो मी आधी.
तो तर आता फोन म्हणला का नवरदेवाचे फोन येऊ राहिले.
नाही नाही, दुसरं कोणी असेल त्याच्यावालं.
होय पोरीचा बाप आहे का गडी हो?
वजारती बोलतो, वजारती लगेच.
हा नाही आता नाही. अहो आमचा भाचा लय मोठं शिक्षण करेल, मोठ्या नोकरीला आहे तो.
बरं पोरगी घेतली असती बघून.
पोरीला बोलवा ना, काय तुमचा
हा याच
हा
टाइमपास आला.
थोबड
ए, बोलव
हा
बघायचा का?
बोलव.
ऐ
हा ना.
ए
ते पाणी का
ऐ
कुठे पाणी आहे कुठे?
सांगितलं पाणी?
थांब ना.
बोल ऐ.
ए आण पण
ए मामा पाणी का बरं आहे ना का सांगितलं?
पाणी
ए, आणलं बा.
ही नवरी आहे का?
घ्या घ्या आंघोळ घ्या करून.
का हो?
नाही ना, मुलगीची बहीण आहे.
मुलगी लहान पोरगी.
बहिणी
बस बस बस.
नवरीची लहान बहीण आहे काय?
हा, बहीण आहे.
हा
अरे तुला बिसलेरीचं पाणी प्यायची सवय आहे काय?
पाहुणे आधी तुम्ही गोळा करा, मग पुरे का गोळा करा.
हा ना इकडे ते कळशी घेतो आंघोळ करून.
अहो पण हे प्यायचं पाणी येते.
हा पेतो आम्ही,
वरतून कुठे घेता प्यायचं पाणी?
बाय, काय चाललंय रे दादा?
तुम्ही बसा खाली.
मी कशाला, मी मुलगी नाही.
ही कुठे शोधून आणले तुम्ही?
अहो पप्पा, पाव अहो पाहुण्यांना पाणी आणलं.
ए अरे ते पाय का रे? अरे हा पाहुणा का राक्षस आहे पोटचा आहे का काय?
अरे बाबा ते पेत आणि आधी त्याला पोरवट पडत राहते बाबा.
मग याला एरीचं सोडा डायरेक्ट पाणी प्यायला.
आता काय आपल्याला फक्त पुरीची घे नाही, पोरी लग्न झालं.
घ्या पाणी घ्या.
आता पुरी कशा आहे आता आपल्याला काय
नाही नाही घेतलं
अरे
माहिती.
ओ पप्पा तुम्ही मला फोटो दाखवला तर ती पोरगी नाही.
पुरी एक एकदम चिल्लर आहे. ए ए नाही नाही, पोरी पुरी एक एक नंबर आहे.
मी पोरीची बहीण आहे, मो- छोटी. ती मोठी.
तुम्ही जा तिला पाठवा.
पाहू बरं मला पाहू दे बरं तुला चांगलं.
हा.
पुरी पुरीची बहीण आहे छोटी.
अ, हो.
शांती अगं पाहू घे चांगलं.
अय खाली बघ, नाकात जाईन पाणी.
हं? हं.
तुम्हाला पाणी नको?
नाही पेलो आम्ही, द्या ठेवा इथं.
पाणी कुठलं आहे का ना मग आपल्याला?
मी काय म्हणतो
पितो का पाणी?
विहिरीतलं पाणी आहे, विहिरीचे.
पितो?
गुड्डे,
हा.
ए
विहिरीचे पाणी.
पाहुण्याला विचार चहा घ्यायचा चहा घ्यायचा का ते मिक्स करून आपला खांबा मिक्स करू ते पाहुण्याला.
चहा वगैरे का? अहो पाहुणे आलेत.
नाही नाही, ते अं, चहा पाणी काहीच नको आम्हाला. कारण आहे ना अं, आमच्या भाऊला आहे ना चालत नाही बाहेर, खाली लागेल ना त्याला.
ते पोरगी बोलव बरं पटक्यान.
हा
तो ऐक ना बाय, यांच्या ऐक, कसं आहे माहिती आहे का, या पाण्यापेक्षा आहे ना ते बरं आलं का लक्षात?
दीदीला आणायची का?
आणि कसं आहे माहिती आहे का बाय, एवढं कुठं एक असं हात घालेला असेल, कुठं काय खातो इथं? हं? फक्त पोरगी पाहिजे बाय, मिळून मिळून इथं आपल्याला मी आवडली होता वाली. तू काही कर.
अरे बाबा माझं जमून दे ना आधी, थांब ना तू थोडं. हा
का रे काय चाललंय काय तुमचं? आम्हाला बोलवलं का इथं?
काही नाही काही नाही मामा, काही नाही.
हा
ते आम्ही बोलत होतो, चाललं होतं आमचं कामाविषयी.
नवरीला बोलवायचे आता. ए बोलव.
ताईला आणायची का?
हा
ताईला आणू?
हा घेऊन या घेऊन या.
हा घेऊन.
हा घेऊन.
शांती
अय
हा
तो भावाला विचार ही पोरगी काय?
का मग घेऊन.
खाली पीठ आण बस.
ही नाही आहे, ही दुसरी पोरगी आहे.
ते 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 कारपेट ते टाक. चालला का बाई, पाहुणे वाट पाहते.
हो.
बाप असं आहे म्हणजे पोरगी कशी असेल
हा हा गप्प अरे.
विचारा पुढं.
हा विच- बरं बसतो का तू विचारायला?
विचारा. नाही नाही, विचारून घ्या तुम्ही तुम्ही.
काय विचारू नका, पसंत आहे पोरगी,
काय
पसंत आहे.
अरे पसंत आहे पण नाव गाव तर विचारू दे ना.
काय काय करायचं नावाचं गावाचं? हा नावात आणि गावात काय नसतंय, पसंत आहे.
पोर का बावरलं का काय काय नाही लगेच.
अहो मी त्याच्यामुळे पोरगी दाखवली त्याला.
ऐक ना, ऐक ना, मला ती पण पसंत आहे.
माझं जमून दिन, थांब ना बाबा.
विशाल.
बरं आता तुम्ही थांबा का दर्शक. अरे पोर मुकी काय ब- कशी आहे काय मला बोलू द्या ना आता.
मामा, ए मामा, ए मामा,
हा
ज्याची बायको मुकी तो जगात सुखी. मला पसंत आहे मुकी पण बायको.
राजी, विशाल काय सांग.
दुसरी पोरगी पण पसंत आहे तिला.
हा का
मामा, ए मामा, मला ती आवडली. <laughs> मामा तू काही कर.
नेवर संघ आणले का काही अडवणी करत्यात?
तुम्हाला म्हणत होते या पोरांना घेऊ नका, आधी आपण पाहून येऊ.
हो मी काय म्हणतो, कोणी विचारणार आहे ना?
नाही नाही पाहुणे फीस बसतात. काय काय, काय.
मला पुढे टाइम होऊन राहिला.
पोरीची आई नाही का?
आता काय आता काय
ठसका लागला, पाणी द्या. ठसका लागला, ठसका
धरा.
ते आता सहा महिने झाले वारून.
ठसका लागला, ठसका ठसका.
शिकायचं यानं काय केलं बा मा तोंडावर पिचकारी मारली का?
भया या नवरीच्या बाप लईच वात्रट दिसतो हो.
लईच नालायक दिसतंय.
हा या
वात्रटे का थुकरटे?
नाही
या बा भावड्यानी काय थळ आणलंय, काय डोक्याला ताण आहे.
थुकला.
नाही याला रस्त्याने दाखवतो आता मी.
पण पोर चांगली.
पोर चांगली पण असे तोंडावर मध्ये.
पण जाऊ दे मरू दे.
मारू द्या, काय नसतं होत. आता आपण सोयरे होणार आहे. हा
आता हे सगळा काही तो सण करायचंय, नाही तर मी आता येऊन निघून गेलो असतो माहिती का?
अहो आता सोयरे होणार आहेत आपण, सहन करा बरं.
काय तोंडावर पिचकाऱ्या मारायला?
हा करू द्या, अजून एक पिचकरी मारा, काय नाही होत. हा
ए बाबा
अहो पाहुणी आहे.
घ्या, प्रश्न विचारा
काय सटकेले काय
नाही थोडेसे.
त्याला.
पाहुणे तसं नाही, हिने माझ्या बायकोचं नाव काढलं, मला गुचकी लागली गुचकी.
मी नव्हतं काढले.
हा हा
नाही नाही, अहो अहो मी नाव मी काढलं, म- म्हणजे पोरीची आई दिसना ना.
आठवण आली मला, मला आठवले माझ्या बायकोचं. काय पाहुणे, ही पोर पोटात होती ना बाळात,
हा
कोणाच्या तुमच्या?
नाही नाही माझ्या बायकोच्या, तेव्हा तिची आई वारली.
हा हा
अरे रे.
म्हणजे लहान आहे का?
हम्म मोठी दोन पोरी, मूल नाही.
मग दोन पुरी का तुम्हाला? नाही का? नाही एवढं तरी बरं झालं मुलं नाही तुम्हाला.
नाही तर हाता घालून काढलं असतं.
हा हा हा
ज- जमीन जमीन जमिनीच्या
जमीन जागा आहे का?
जमीन आहे ना पंधरा एकर,
किती?
अरे वा वा वा, म्हणजे मला वाटलं फुकिली असन सगळी प्यायच्या नादात. चांगलंय चांगलंय.
सगळा माल करून दिली, सगळा माल करून दिली
हा
काय?
काँग्रेस. कर करायलाच कोणी ना
मग
काँग्रेस.
हा बरोबर.
पडी ते
हा
कराय कोण नाही ना त्यांच्याकडे?
हवा.
हा.
दोन पुरी फक्त.
काँग्रेस शेती.
हम्म.
बरं ते ऐका ना.
आता हे हे- याचे प्याता प्याता दिवस जाते.
कोणी. तुम्ही घेता का नाही वाटे नका उपटून टाका आपला काँग्रेस.
काय
जमीन
काय म्हणते पाहुणे?
जमीन करा कोणी नाही या दोन पुरी, या दोघी शाळा त्याची.
हा
आणि मी काय कधी शेतात जात नाही, मी कायम तिकडच राहतो.
म्हणजे आता आम्ही तुमच्या उपटाई घेऊ का?
जमलं तर पा बरं पा पा आपलं पा पुढं.
हं. ठीक आहे, एकदा मुलगी हे बा, मुलगी पाहून घ्या हो.
तू तू ना आता फक्त काय कर आता बरं का काळ्या, तुला एकच सांगतो, तू आता फक्त एवढा क- कार्यक्रम होते
हा.
हे आडनाव काळे का?
तुला रस्त्याने दाखवतो.
नाव आडनाव काळे
नाही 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 तो
अहो,
रंगाना
कलरच तसा काळा आहे. हा.
अय मामा,
मला वाटलं आडनाव काळे.
नाही नाही, तुम्हाला त्या मी तुमच्या सा- पोरासाठी बाच्यासाठी मी संमत आणला
अय मामा.
बर तो आम्हाला उपटायला बोलितो नाही का?
आणि मलाच बोलायचं पुन्हा. अहो, तो जाऊ द्या, तो पियेली त्याच्या कुठं नाहीच लागा त्या.
हा बाई तो नाव काय?
पूर्वा शिरपतराव कुसाळे.
अच्छा, शिक्षण काय झालं?
ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे.
जन्मतारीख?
दहा एप्रिल दोन हजार चार.
अच्छा, मामा आहे तुला?
नाही आहे.
नाही. माव मावशी?
मामी मामी मामा वारलेला आहे,
मावशी आहे.
मा- काका वारले.
मावशी एक आहे का दोन आहे?
दोन आहेत.
दोन आहे का?
तिला नाही सांगते ना.
तुम्ही गपची बसावं आता, आम्हाला सून करून न्यायची ना.
हो हळू बोला बाबा थोडं.
तू विचारतो का?
नाही नाही विचारा तुम्ही, मला काही विचारायचंच नाही. हा मला
त्याला त्यांनी एका शब्दात सांगितलं मला पसंत आहे, मला काहीच का
बर.
हा
इकडे विचार नाही. आता जरी उभं केलं तरी उभं राहायला तयार आहे आणि त्याच्याबरोबर मी सुद्धा उभं राहायला तयार आहे.
कोणासोबत?
कोणासोबत?
ठीक आहे.
हा हा
अरे जमतं जरा, एक एक तर जमू द्या.
आधी हा
अरे तो एक जरा दारुडे समोरचा जरा, याचा विचार करा जरा.
हो दारुड्या नाही म्हणायचं बाब बाबा, दारुड्या नका म्हणू.
रोज तुमच्या घरी येईल रोज, जरा ठेवा जरा लाज वाटू द्या जराशी.
दारुड्या काय? हा
बैठक मोड बघ, दारू नाव घेतोय.
हा ठेवा पा.
हा अजिबात बोलायचं नाही माझ्या सासऱ्याला, तुम्हाला सांगू
बैठक मोड, बैठक मोड.
काय होतं कवा सासरं झालं तवाला?
का बा, माझी पोरगी पोरीला बघितल्या बघितल्या सासरा झाला.
ते माझ्या हातात करायचं का नाही करायचं?
मा
ए,
पळून जाईन, पळून घेऊन पोरीला, भांडू नका.
दाजीला सांगा.
तर
पळून घेऊन जाईन पोरीला पळून.
तोंडातच घाईल तांब्या.
हा काही करा, अजिबात माझ्या सासऱ्याला एक शब्द बोलायचा नाही. हा नाही
आता काय तो
माझा बी सासरा आहे, त्याला बी बोलायचं नाही.
ये दादीची खोड काय जात नाही.
तुम्ही इकडं भांडायला आले का जमवायला आले?
हा
हा?
अगं पण हे कार्तिक का शब्दाच्या पुढे काय जाते?
ए पोरांनो, गप्प बसा ना.
गप्प असं काय माझ्या सासऱ्याला दारुडा म्हणला बाबा.
मग तुला याच्या आधी घेऊन पळायच्या त्या पुरी, मग पोर पाहायला का आला?
बघितले नव्हते ना, आधीच पळलो असतो घेऊन.
का बरं इकडे पुरी काय कोंडवाड्यात घालेलं त्या दुसऱ्या?
पळत नव्हते ना माझ्यासोबत कोणी,
का बरं?
हा, काय सांगा ना त्यांना.
त्या जमीन करून लगेच पळून घेऊन जातो पोरीला.
हा ना, तुला दिले ना आवाज मी करून.
हा
अरे
जावाई शाबास बघा, मागे त्या लग्नाला पैसे नाही.
हा
शाबास जावाई.
मामा पोरगी देऊन टाकू, नाईन्टी पाहिजे तो. हा
चालेल.
हो हा घ्या प्रश्न विचारा.
काय
अं, बाई छंद काय आहे तुला?
मला ना शिकायचं.
शिकायचा छंद आहे का?
हो.
काय शिकायचं?
मला डिप्लोमा करायचा आहे पुढे.
हा.
हा
क- काय करायचं ते कर. हा फक्त संध्याकाळी घरी येत जाई.
झालं का?
हा तुम्ही प्रश्न विचारा राव.
बरं आता काय विचारू नका ना.
ए मामा, ए मामा ऐक ना, ऐक ना, ती तिचा विचार ना.
काय विचारू नका बर का. हो त्या भाच्याला पसंत आहे. तू अं, जास्त तुम्ही खडखड करू इकडं.
हा हा
हा संबंधात नका गोंधळ घालू.
बर बर, तो भारी सामान पाहिजे बरं का.
ए मामा ये बी विचार.
काय
आता हे काय माल आता पाचशे आहे ना, हे
ए मामा,
अ, दाजी,
ए मामा,
फुकट आता वाया जाणार आहे.
काय पाचशे
हो दाजी.
धर.
मामा ये ये बी विचार ना, ये बी विचार नाही करतो.
लक्ष्मी आहे ती.
अरे थांब, अरे एक एक करू दे मला.
ए थांब रे,
धर बाई.
हा.
थांब रे.
पप्पा कधी दिले का?
राहू द्या, मोठा माणूस आहे घरात.
बरं मी काय म्हणतो, तुमची बैठक मी आलो तो आलो नाईन्टी हो.
हा कुठं
अहो मामा मामा अजून पाचशे देतो मी, एकदा सोयरीक होऊ द्या.
नाही ते
हा तुम्ही थांबा बरं.
अजून पैसे आहे का?
हा पाचशे देतो.
थांबला अर्धा तास मामा अजून.
हा बांधतो तुम्हाला, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हा हा.
बास बास जावं असं जावं मला भेटायला लागत होता. तुम्ही सारखं माग.
<laughs> सरका सरका चला.
हा, विचार
मी ना मी आताच आता घेऊन येतो
काय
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 खंबा, मला ती लागत ना.
अ, थांब ना, अरे सगळं होईल.
अरे माझं पोरे असं येड्यावानी करतो हे.
सुहास सुहास मला ती मला
ए इशाल ए याच जमू दे ना बाबा एकदा.
दाजी, याला लय काय झाली आहे ती मुलगी पाहिली का म्हणून?
ए तू आहे ना, तू मला काही आई सोबत नाही, तू तू
विशाल
यायला ये ये आवताच आता तिला तर
बोलूच नको माझ्याशी.
तिने काय ते बागला वर केले अशा?
काय कळना.
हा?
काय केलं?
काय घालू अरे काय वाटायच्या? अरे अशी बायको करते ना हा?
अरे काय सांगता का तुम्ही तिथं
ए
अर्ध्याला जम्पर घालून आली,
पोराचं नाव करा.
शांत पैसे.
लाज वाटते का तुला?
ए
हा?
अहो
बाबा जाईल पळून.
हा?
काय आला तू हे करतो?
अहो हे बा तुम्हाला सांगतो मी.
मी जाते.
ही बाय बायको, ही बाय बायको पाय बरं कशी फुल ब्लाऊज घालून आली.
जाय.
हा?
मग काय झालं?
अहो तिला
हे फॅशन आहे ना दाजी.
ते ना पा
काय रे तो बायकोचे का काय उंदराने करडले काय ब्लाऊज?
नाही नाही फॅशन आहे ती, फॅशन आहे.
कसे बागलावर दापायची
फॅशन नाही ना दाजी.
हा हा फॅशन
दाजी मी काय म्हणते, इकडे बघा ना, ताईला पण घेऊन द्या ना असं.
काय ना
ये बा.
मग
मी येडं जाऊ खानोटा जास्त आहे रे. हा
काय?
हो मी काय होतो तुमचं चाललं कवर आहे, तुमच्याकरता मी अर्धा तास थांबून राहिले. येऊ का पिऊन आधी पैसे भेटेल मला. तुमचं काय चाललंय? मी आणि विषयाला तुम्ही हात घाली ना, मला वेळ होऊन राहिले तिथं.
कुठं?
तुमच्या नादात ते मावलं वही दुकान बंद, मला झाला ना चार किलोमीटर पाय पाय परत माझं खातं आहे तिथं.
मामा थांबा, दहा किलोमीटर जाऊ आपण, गाडी आपली मोठी, थांबा.
हा का गाडी जा,
हा हा बरं प्रश्न विचारा ना तुम्ही.
हा ते
खर्च तुमचा रे मग
अहो सगळा.
नवरदेवाला नाव गाव विचारा.
नाही जावं. तुमचा स्वभाव खूप पटला मला. अ बा पुरी एक वाजत एक एक फ्री, पण आपलं दारू पाजा.
नाही हा, मला एक लागते. मी दो- तुम्हाला रोज थांबत जाईल.
ए जाऊ
हा दो
एक मला द्या.
दे आता. ए
दोन्ही जातो घेऊन.
ये बाई.
हा तुम्ही टेन्शन न घेऊ.
ए मला एक.
अ, तुलाच ना बाबा, मला नाही, याच पण झालं पाहिजे.
अरे तुला दुरीची काय करायचंय?
हम्म.
तुला एक सांभाळायची जो येईल नंतर.
नाही यात मामा तीन तीन सांभाळतो मा ना, मला काय एक सांभाळता पाहिजे ना का?
हा नवीन नवीन मारशील उड्या आणि कामराता आदून परत.
हा हा बघा ना माझं आज होईन ना साधू होईन, पण हीच पोरगी करीन.
हा हा.
बरं मी काय म्हणते, पोराला काय विचारा ना.
हा
विचारायचं का तुम्हाला? विचारा बरं.
अरे मला शंभर टक्के पटेल, शंभर नंबरी सोनं आहे ती.
एक नंबर. <laughs> सासराच मा शंभर नंबरी आहे.
तुम्हाला माहिती ना बियाणं कोणाचं आहे?
हा हा हं?
बियाणं. हा?
बरं मी काय लगेच तिकडून जाऊन आलो ना त्यावर ही बैठक मोडच.
हा नाही नाही थांबा ना, मोठ्या गाडीत जाऊ ना आपण एसी मध्ये. हा थांबा बरं.
का परवा सुटला?
हे बघा पुढचं बोलून घ्या.
बरं आता बघा ये बाबा तुम्हाला नाही काय विचारायचं, पोर
काय?
नाही नाही
पास आहे ना?
हा
शंभर टक्के.
बरं बरं हे बघा मग आपण लगेच तारखा तुरका काढू, लगेच लग्नाची बो बोली करून घेऊ.
चला.
हा बरं कसं करायचं काय करायचं सांगा.
दुपारून करायचं का लगेच आज?
लगेच त्याला काय लागायचं?
हा हा
संध्याकाळपर्यंत लग्न लावून टाकू.
नाही पण दुपार ते दुकान बंद राहते ना.
कोणतं?
अहो मामा का दुकान विकत घेऊ राव, थांबा ना, माझं लग्न होऊ द्या ना. हा
बरं कसं करायचं सांगा ना.
या बा ही पोरगी आहे, तुम्हाला पोरगी पटली का?
हा
हा
पोरगी पटली आम्हाला.
पोरीला आई नाही बघ.
ही काय आई दाखव ना सासू काय नाही.
आ- आम्हाला काय करायचं?
नाही लग्न करायचं बस, मी दोन पुरीवर शेवट करीन.
ओ अहो ओ पाहुणे काय बोल राहिले तुम्ही? मग तुम्ही काय मा बायको डोळा आठवताय काय? हा तुम्ही काय माझ बायको डोळा आठवला का? अहो या या काळाची बायको येईल हिच्यावर नाही डोळा तुमचा.
हो द- दाजी असं काय करतात?
अरे कचरेल जंपराची का ना.
ए त्या बायकोची काय तुम्ही हे करू
ताई सांगा ना यांना
बरं मी काय
राहिले काय ना ते
काय पण बोलत बसलाय.
म्हणतो, तिकडे मला होऊन राहिले वेळ जायला.
पण आता बोलत ना, करून घ्या ना बोलणं.
मग तुम्हाला कसं कसं करून द्यायला माहिती बोला.
बरं.
तुम्ही सांगा काय घेणं देण्याचं बघा बरं.
बरं या बघा, आम्हाला आहे ना पोराला दोन लाख रुपये हुंडा द्या.
या बा आमा का बघ ती पुरी आमच्या वर हात आहे.
खाली घ्या आता हात. हा बोला ना
बरं मी काय काय पाहुणे ऐका, आम्ही सगळे लग्न करून येतो आणि प- परत तुम्हाला पन्नास एक हजार रुपये घरात देतो, चालेल ना?
या बा तुम्हाला परवडलं तर करण्याचं तीनशे पासष्ट दिवशी आपल्या तीन प्रत्येक दिवशी क्वार्टर लागत यायचं.
हा.
मामा. तीनशे पासष्ट गुणिले ना सातशे तीस.
बस याला म्हणतात बस.
<laughs> असा मामा जमलं जमलं,
काय बात.
अरे सासरा जावाई भारी झाले हो.
मा माझ्याकडून बी तीनशे पासष्ट
नाईन्टी वरच जमलं.
हा.
क्या बात.
कोणला?
हा एक आपला पोऱ्या.
रोज एक क्वार्टर तिच्यासाठी.
हा ऐका ना मामा, हे आपला मामाचा पोरग आहे.
हा यायला ये आणून.
हा ही हा ही दुसरी पोरगी पण बघा ना.
लंगुटे मित्र लंगुटे नाही ती वयात नाही बसत.
किती वय आहे तिचं?
तिचं आता साडेसतरा चालू आहे.
असू द्या, काय अडचण नाही, असू द्या
सहा महिने बाकी ना.
होऊ द्या ना, सहा महिन्याला काय होतंय?
ना. सहा महिने आम्ही हात पण नाही लावणार तिला, आहे की नाही?
हा तुमच्या घरी.
चालेल चालेल, आम आमचा मुलगा चांगला आहे, चालेल.
हा एकदम चांगला आहे मुलगा आमचा.
मला नाही करायचं एवढ्या लवकर.
नाही म्हणते ती, तिला खूप करायचं अजून पुढं.
वा तुम्हाला मी क्वार्टर क्वार्टरचं
शिकायचंय मला, शिक्षण चालू आहे.
अहो शिक्षण करू ना, लग्न झाल्यावर शिक्षण होईल.
बोल
हा
मामा.
अरे पोरा होय, त्या पोरीला अजून कायचा अनुभव नाही, तुम्ही काल बळजबरी ते करत्या?
ताईच
मामा बॉक्स आणलेला आहे गाडीत.
कुठे येऊ का पिऊन?
हा ती हे बघा, एवढं एवढं हे हिच बघा ना,
हो पप्पा, पाहुणे आलेत घरात, तुम्ही कुठे चालले?
बॉक्स घेऊन येतो लगेच.
हा हे
सुरजा सुरजा, अरे त्या पोरीला अनुभव नाही काच अजून, सहा महिने बाकी, थांबा धरचे.
अ, दाजी तुमचं काय जात, होऊ
मामा बॉक्स
मोरचं शिटो का मागचं शिटो?
द्या ना.
बॉक्स आणू का?
पुढचं शिटो का मागचं शिटो?
नाही नाही हे फायनल करा ना पहिले.
एवढं एवढं साडेसतरा.
ते ताईला बघायला आलेत ना.
नाही नाही मामा, आम्हाला दोन्ही न्यायच्यात. हा
दोन्ही एका ठीक.
जाऊ द्या, आपलाच पोरगा आहे तो, चांगल्या कंपनीत येतो.
तुमचं का?
हा हा
बाबा दादा तुझ्यावर मी लय रुशेल, तू बोलूच नको,
बरं मला एक ऐ जाऊ दे, मला एक
हा.
तू बोलूच नको मध्ये.
म्हणायचं मला एक म्हणायचं मुद्दा काढायचे.
हा
बाप काळा आई ढवळी पोरे का सावळा झाला मला.
तुम तुमची पोरगी कुठं? हा तुम्ही काळे, ही पोरगी का गोरी नाही झाली का?
तिच्या लय ढवळी होती, लय ढवळी होती.
हा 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 हे हे बताशासारखी पोरगी आहे, कोळशासारखं.
मग आई जवळ होती.
अहो माझी आई आहे ना लय डवळी फटक होती मा सारखीच, पण आहे ना ती वारली.
पण हे काय झालं, ह्यो रात्री झालंय, रात्री अंधारात अंधारात झालंय.
आंध्रात आंध्रात
हा
आमुष्या होती ना त्या दिवशी.
अहो ही ना मा मेवण्या नाही ना, ही आता केली मागून
ही डान बार मधून उचलली.
बर मामा हिच बघा बॉक्स घेऊन येतो.
बघूया तोंडाची आणली करून.
जमलं ना?
मला पाहिजे बॉक्स पाहून द्या भाऊ.
अहो लगेच आणतो.
लोक खूप पैसे द्यावा का.
थांब एक मिनिट मामा, मामा हे पाचशे राहू तुला.
धरा.
अहो पप्पा कुठे चालला?
हा
अहो
ओ
मामा आता
पप्पा,
हो काय
ओ अहो हे ठरून घ्या
हे ठरवून घे ना.
आल्या?
ना, ठरून घ्या ना.
आम्ही इथे दोघीच बस.
थोडी नाईटी मारून आलं असतं ना.
नाही नाही ठरून घ्या,
हा
हे
ठरून घ्या.
अरे पोराव तुम्ही नुसते नोटा
शब्द द्या आम्हाला फक्त,
पप्पा आहे.
काढून राहिले आणि ते कुशाल प्यायला जाऊ राहिले आणि त्याच्या पुरी करून राहिले तुम्ही.
हा.
हा
पोरी थोड्याच प्यात येत.
ए जाऊ द्या, होऊन जाईल दोघांची.
तुम्हाला काय माहिती आहे का? बरोबर होणार ना, सगळं पैसे देतात ना.
शब्द घेऊन टाक त्याच्यात.
हा.
हो घ्या ना.
हो बघा ना, ऐका ना, अजून अजून देतो था थोडे पाचशे रुपये. ऐका एवढं ठरवून घ्या.
पप्पा पाहुणे आलेत घरी, थांबा ना जरा.
अरे पाचशे कधी मला पाहायला भेटेल का?
हा बरं ती बघा ना, जमल ना?
बाहेर माणसं आलेत घरी आता.
बरं मी काय तुला पैसे नाही का नवरा?
नाही, मला नाही करायचं एवढं लवकर.
ते नाही माझे भाऊ,
ते आणा इकडे पाचशे माग, पाचशे द्या.
सहा महिन्याने करू.
ते फाशी घ्यायची तिकडे.
हा
मी आलो होतो.
येऊ नका, ठरवून घ्या. हा बॉक्स हे ठरवून घ्या, नाहीतर पैसे आणा इकडे मग चला, नाही बॉक्स जातो घेऊन जातो नाही.
नाही ती नाही माझी लग्नाला. जरा मी काय म्हणतो ते पाचशे घ्या आणि तुमचे पाचशे घ्या आणि उठा बरं इकडून. आता आता उठा त्या का मार खात्या तुम्ही?
धरा. अहो तुम्ही लय मनावर घेता.
माझे काय ते दारुडीच्या पुढे काय मोकार आहे का? काय पैसे किंमत करता का माझी?
अहो चेष्टा केली ती मामा.
कोण म्हणतो खांबा देतो, कोण म्हणतो कोट देतो. तुमच्या तुमच्या खांब्यावर जगलो का मी?
नाही असेल पण
मी तुला म्हणलं होतं ना
बरं जाऊ द्या, मिटून घ्या. अहो मामा धरा.
थांब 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 आता
काळ्या, तुला म्हणलं होतं ना मी.
ओ मामा
तुमच्या तुमच्या खांब्यावर जगलो,
काय आता
हो
तुमच्या खांब्यावर जगलो मी. हा तुमच्या खांब्यावर जगलो का मी?
हे तुला आले, हे काय? ए बाबा,
पाहुणे आहेत.
ए, तुला काय झालं?
ना थांब थांब थांब.
हो, याने आणले याने आणले पाहुणे याच्यावर डबे.
अहो मग आले.
ए भाऊ थांब रे, थांब.
नाही नाही नाही
ए भाऊ थांब ना बाबा, ऐकलं मारशील.
अरे उठला.
म्हणजे दारुडा काय सोपा वाटतो का तुम्हाला?
चल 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 चल,
पप्पा ताईला नेली.
बस बर पटक्यान, बस बस बस,
दाजी
पण मी काय ते, अगं, माझ्या बायको कुठे पोराची आहे. ए, चाल ना.
ताईला ताईला नेली. ताई, आओ ताईला नेली.
पलीकडून ये, पलीकडून ये. बस पटक्यान बस.
नेली पळून.
ए बाबू,
हा,
अहो ताईला नेली.
ओ दादी, ओ ये ना धरलं ना.
नाही हा, हा.
ओ
नाही नाही तुला जगू नाही देणार नाही.
बाबा ताईला नेली.
ए त्या ए नालायका, ए
अरे मामा, अरे दुसरी गाडी.
ए यो बाबू, यो बाबू, ए पर्या, यो बाबू, यो बाबू, ए ए चष्मा पडला, चष्मा शाते चाल शाते.
ए, अरे दुसरी गाडी. ए, पळले.
ए, तू आले बाय बाय कुठे?
ए.
अरे बाय बाय कोय, ए अरे.